तर बघा काय बातमी आहे. उमेदवारांनो, लागा तयारीला. TAIT TET परीक्षा मे जूनमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने आयोजन. TET परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना संधी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने येत्या मे आणि जून महिन्यात शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट आयोजित करण्यात आली आहे. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची निवड टेट परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे करण्यात येते. त्यामुळे शिक्षक होण्याची इच्छा असलेल्या पात्रताधारकांनी या परीक्षेची तयारी सुरू करावी असं आवाहन परीक्षा परिषदेनं केलं आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांवरील शिक्षकांच्या रिक्त जागा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जातात. सन 2017 नंतर 2022 साली शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर मे आणि जून महिन्यात टेट परीक्षा घेण्याची घोषणा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केली आहे. ही परीक्षा राज्यभरातील विविध केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जाणार आहे. टेट परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पदासाठी भरती केली जाते. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पहिला आणि दुसरा पेपर उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांची अनुक्रमे इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी निवड केली जाते. तसे इयत्ता नववी ते 12वीच्या शिक्षक पदासाठी TET उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. टेट परीक्षेचं आयोजन मे आणि जून महिन्यात होणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध पत्राद्वारे करण्यात आली आहे. लवकरच प्रसिद्ध केली परीक्षेविषयी सविस्तर अधिसूचना लवकरच प्रसिद्ध केली जाईल. पात्र विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी सुरू ठेवावी असं आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.